मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीबद्दल शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल, तसेच तुमच्या नकाशामध्ये तुम्हाला असं वाटतं की काय प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला सोडवायचं असेल, चुकीचं आहे की बरोबर आहे आपला नकाशा हे तपासायचा असेल तर मी माझ्या चॅनलवरती नवीन नवीन असे व्हिडिओ अपलोड करत असतो जमीन मोजणी संदर्भात. ते तुम्ही बघून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता किंवा तुमचा काही मोठा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला एस एम एस करून विचारू शकता. मी माझा जेवढा प्रयत्न माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, तुम्हाला जमीन मोजणीबद्दल माझ्या चॅनलवर नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. जमीन मोजणी असो, सरकारी कागदपत्रे असो, सरकारी न्यूज असो, बातमी असो किंवा सरकारी नकाशे असो, याबद्दल माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जाणार. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जे जमीन मोजणी करायला शिकत आहेत किंवा साधारण माणसं आहेत, साधारण माणूस आहे म्हणजे शेतकरी आहे, त्यांना पण हे माहीत होणं गरजेचं आहे. ते विषय आपण घेऊन आलेलो आहे, ते म्हणजेच कमी जास्त पत्रक म्हणजे काय. तर मित्रांनो, आपण बघणार आहे कमी जास्त पत्रक म्हणजे काय. शॉर्ट फॉर्म आहे क जा प. तर मित्रांनो, पुढे बघूया आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील खंड एक व चार मध्ये कमी जास्त पत्रक म्हणजे क जा प बाबत तरतूद केल्याप्रमाणे सर्वे नंबर, गट नंबरच्या आकार व क्षेत्रामधील काही कारणास्तव बदल झाल्यास गावच्या आकारबंदामध्ये जेव्हा बदल करण्यासाठी जो अभिलेख तयार केला जातो त्यास कमी जास्त पत्रक म्हणजेच क जा प असे म्हणतात. तर मित्रांनो, पुढे बघूया कमी जास्त पत्रक साधारणपणे खालील प्रकारे तयार करावे लागते. नंबर एक, शेत जमिनीचा वापर बिनशेती प्रयोजनासाठी करावयास असल्यास. दुसरा, मूळ भूमापनामध्ये गणितील किंवा हस्तदोषाने निर्माण झालेली चूक किंवा क्षेत्र दुरुस्तीसाठी. नंबर तीन, बिनआकारी जमिनीवर आकारणी करण्यासाठी. नंबर चार, मळी जमिनीचे प्रदानसाठी. नंबर पाच, भूसंपादनासाठी. नंबर सहा, नदीपात्रातील मळी जमिनीची वाढ व घट नोंद करण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारने कमी जास्त पत्रक तयार करावे लागते. यामध्ये मूळ भूमापन क्रमांक, हिस्सा क्रमांक, जमिनीचा प्रकार, एकूण क्षेत्र, खराब वर्ग, लागवडी खालील क्षेत्र, आकार इत्यादी बाबतच्या मूळ नोंदीमध्ये हिस्साप्रमाणे दुरुस्ती करून नोंदी घेतल्या जातात. म्हणजेच कमी जास्त पत्रक यामध्ये भाग एक मध्ये रकाना एक व आठ मध्ये दुरुस्तीपूर्वीची स्थिती व उर्वरित भागात दुरुस्तीनंतरची स्थिती असते.
तर मित्रांनो, कोणत्याही कारणास्तव गाव नमुना क्रमांक एक किंवा आकारबंधाचे गोषवाऱ्यातील क्षेत्र व आकार यामध्ये जेव्हा बदल करण्यात येतो तो कमी जास्त पत्रक कजाप या माध्यमातूनच केला जातो. अशी कमी जास्त पत्रक उपअधीक्षक भूमी अभिलेख मंजूर करतात व उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील भूमापन अभिलेखात नकाशात व आकारबंधाला नोंद घेऊन कमी जास्त पत्रकाची एक प्रत उपभूमी अधीक्षक भूमी अभिलेख यांच्या स्वाक्षरीने तहसीलदार यांच्याकडे नकाशासह हक्क नोंदणी व गाव नमुना एक नोंद घेण्यासाठी पाठवले जाते. सदर पत्रकास कमी जास्त पत्रक असे म्हणतात. तर मित्रांनो, हे आपण पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये बघितलेलं आहे कज कमी जास्त पत्रक म्हणजे काय, तर शॉर्टकट आपण क जा प म्हणतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचे पूर्ण आपण जे डॉक्युमेंट आहे, जे अभिलेख आहे, जे कागद आहे ते आपण बघणार आहोत. ते कमी जास्त पत्रक कसे असते त्याच्याबद्दल आपण पूर्ण एक ओव्हरव्ह्यू बघणार आहे. तर मित्रांनो, हे होतं शॉर्टकट व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे जमीन मोजणीबद्दल, नकाशाबद्दल व सरकारी कागदपत्रे याबद्दल तुम्हाला नवीन नवीन अशी माहिती मिळत जाईल. तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो.